कशा पोट्टो? मस्त. चला, तर अन्न जे राहते ना, ते आपल्याला जगवते. कोणत्या जीवाले जगवण्याचं कार्य अन्न करते. तर अन्नाची कदर केली पाहिजे माणसानं. कैसाही अन्न कुठं वाया जाता कामा नये. वाया जाता म्हणजे किंवा असं नाही की तुम्ही मुक्या प्राण्याला देऊ नका, कुत्र्याला देऊ नका, गाईला देऊ नका, तसं नाही. म्हणजे कुठेही फेकू नका. लोकांचं कसं आहे माहीत आहे, लोक अन्न खाते मस्त आणि एकदम पोट भरून झालं त्याचं की मग आपली लायकी भुलते. मग ते कुठेही पण पोळ्या कुठेही फेकन, नालीतनी फेकन, इकडे फेकन, तिकडे फेकन, तर तसं करू नका. कारण की कसं आहे माहीत आहे, तुम्ही 2 दिवस उपाशी राहिले ना तरी समजते तुम्हाला किंवा अन्नाची किंमत काय आहे. आणि सर्वात जास्त अन्नाची किंमत कोणाला समजत असेल तर ते समजते शेतकऱ्याले. कारण की कसं आहे, वर्षभर वर्षभर कामं करते कायसाठी? फक्त देशाचं पोट भरासाठी शेतकरी. आणि सर्वात जास्त आत्महत्येची संख्या जर आत्महत्या जर कोण करत असेल तर ते शेतकरी. आणि शेतकरी ना, शेतकरी नेहमी कैसा आहे पा, कुठेही पण असं तांदूळाचे दाणे किंवा गव्हाचे थोडंसं कुठेही पडलं ना तर असं आंजोळीत भरून नेते. त्याला समजते की याच्यासाठी आपल्याला किती मेहनत करावं लागते. तुम्ही एक पोळी फेकली, दोन पोळ्या फेकल्या किंवा एक घास फेकला तर ते जे पोळी दुसऱ्या माणसाच्या पोटात जाणारी होती ती बाहेर फेकल्या जाते कुठंतरी आणि ते वाया जाते तशीच नाल्या बिलेत इकडे तिकडे फेकली तर कचऱ्याच्या ह्याच्यातनी. आणि तेवढीच पोळी जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला एक वर्ष वाट पाहावं लागते तेवढ्या गव्हाचे. त्याच्यावर पहिले पेरणी करावं लागन, मग त्याच्यावर तुम्हाला फवारणी करावं लागन, वाळू द्यावं लागन, मग जरी त्याची कापणी होईन तरी गहू येईन तरी तुम्हाला भाकर भेटते. तर याच्यासाठी जेवढं आहे ना आपल्यापाशी तेवढं जपून वापरा. तुम्ही पैसे कमावू राहिले म्हणजे काय लई मोठे झाले नाही. ते कागदाचंच आहे, ते कागदच आहे, ते काय खात नाही माणूस. ते तुम्ही जशा धारणा केलेल्या आहे पैशाच्या, हे म्हणजे तेवढं, ते म्हणजे तेवढं, एवढ्या कागदातनी एवढे गहू येते, ते तुमच्या मनाच्या कल्पना आहे. एक तुम्हाला गोष्ट सांगतो, एक वानर, गोरिला, चिंपांजी कोणता एक, त्याचसमोर पैसे ठेवा आणि त्याचसमोर तुम्ही केळं ठेवा, ते काय खायन माहीत आहे? केळं खायन. काहून? कारण की त्या वानराला समजते किंवा मा खायच्या लायकीचं काय हे आहे. त्याला हे नाही समजत, त्याच्या दिमागात हे नाही फिट झालं की एवढ्या पैशानं मी एक महिना केळं खाऊ शकतो. आणि तसंच आहे, माणसाची लालच एवढी आहे ना की खतमच होत नाही. आता तुम्हाला सांगतो, माणसाला जर भेटत असेल ना फुकट तो असं असं ओढून घेते, ते ते त्याच्या कामी नसते तरी पण. आता लग्न समारंभातनी काय, लग्नात लय जणाच्या लग्नातनी बफे ठेवते.
तुमच्याच हातानं घ्या आणि खा आणि काय असं. तर मग काय करते माणसं माहीत आहे गावाकडचे, जास्तीत जास्त कुठचे पण, गावाकडचेच काय कुठचे पण, ज्यायले समजत नाही ना, लय लोक असे शेंबाडे आहे, ते काय करते एका दमानं घेऊन टाकते, मावत नाही तरी पण याच्यात ॲडजस्ट करा त्याच्यात करा, मार पोळ्या आणून मार हे आणून आणि खायन एवढंसं, बाकी सगळं मग कुठं जाते, फेकल्या जाते ते सगळं. ते तरी तिथचे लोक काहीतरी चांगले आहे की ते कुत्र्याला देते, पण चांगल्या यांना द्या ना तुम्ही. पहिले इकडे जायन खरकट्यातनी, मग त्या नाल्याच्या याच्यातनी जायन, मग तिथून त्या जनावराच्या पोटात जायन, तसं काही कामी नाही ते. तर माणसाचं असं आहे, भेटलं ना तर असं वरपाचीच करते सगळं, नाही मावेना पोटातनी आमच्यापाशी जमा तरी राहायला पाहिजे. अरे बाबा 2 घंट्यानं खराबच होऊ राहिलं ते, पण नाही आमच्यापाशी पाहिजे. म्हणजे हे आहे लालच. आणि माणसाच्या याच्यातनी म्हणजे दिमागातनी तेच नाही आहे एकटी, म्हणजे तेच एकटी गोष्ट नाही आहे, बाकीच्याही गोष्टी आहे. पैशाचं उदाहरण घ्या तुम्ही, एवढा कमावते एवढा कमावते आणि बस कमावता कमावताच जाते खापी, आणि ते पैसेही त्याच्या कामी नाही राहते, राहते बँकेत नाही, त्याचं घर राहते इकडे आणि ते जाते वर. मग तसं आहे, तुम्ही कोणत्या गोष्टीची लालच नका करू आणि खास करून अन्न वाया नका घालू. कारण की कसं आहे माहीत आहे, आपल्या देशातनी लय लोकं आहे असे की ते एक टाईमचंच जेवण खाते, एक टाईमचंच भेटते त्याला जेवण, रात्री अशी उपाशीच झोपणारे लोकं आहे. आणि आपल्याला भेटते तर आपण लगे अंगा पायाला सारवेपर्यंत लगे खातो आणि फेकूनही देतो. तसं नका करू. आणि सर्वात खराब गोष्ट आहे ना, ते बफे सिस्टीम मला खतम नाही आवडत. ते एक तर आपलं भारतीय परंपरा नाही आहे. कारण की कसं आहे माहीत आहे, भारतीय परंपरेतनी मस्त बसणं पंक्तीतनी आणि त्याच्यातनी जेवणं, म्हणजे लोकाले जेवढं लागन ना तेवढंच वाढते माणसं. माझं म्हणणं आहे कॅटर्सवर जास्त पैसे खर्च करा तुम्ही, त्या पोट्ट्यावर वाढणाऱ्या त्याला जास्त पैसे द्या, पण ते वाढणारच करा. कारण की तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्हाला माहीत आहे की बा मला जर पाहिजे असेल आता तर मला 5 मिनिटांनी येणारच आहे, मला जेवढं पाहिजे तेवढं घेतो मी. आणि इथं कसं आहे माहीत आहे, तिथं त्या ह्याच्यातनी जेवढं पाहिजे तेवढंच घेते माणसं, जास्त काही असं वाया नाही धाडू देत. काहून की त्याला माहीत आहे अबे ताटातनी आपण उरवलं तर बाकीचे लोकं काय म्हणून आपल्याला मनाचंच, ताटातनी जर उरवलं ना आपल्या नातेवाईकांना कोणानं तरी मनाचंच त्याले. काहून काहून की ते ते चुकीचं आहे. मग ते तुम्ही पाहू नका, हे माघारचे वय हे असं आहे हे तसं आहे. अन्न जर वाया जात असेल तर तुम्ही बोलाचंच. कारण की कसं आहे, तुम्ही जर खेटे घेतले ना वर्षभर तरी तुम्हाला समजते की बा त्या अन्नाची किंमत काय आहे. हे असं नाही सांगू राहिलो की बा काहीतरी असं सांगावं म्हणून, पण हे खरं आहे.
ते तुम्हाला ते जरी तुम्ही सोयाबीन सोंगायला जासान तरी तुम्हाला तेलाची किंमत समजते, अबे का एवढ्या मेहनतीने तेल आलं. जरी तुम्ही गहू कापायला जासान तरी तुम्हाला समजते, अरे लय मेहनत घ्या लागते. तसं राहते. तशा गोष्टी समजल्या पाहिजे माणसाले. आणि समजा तुम्हाला जर कोणाला लग्न करायचं असन तर आपल्या लग्नात पंक्तीच ठेवा बा, लय कमी अन्न वाया जाते आणि ते वाया जात नाही, ते कुत्र्याच्या याच्या त्याच्या पोटात जाते. पण तेच जर तुम्ही बफे सिस्टीम ठेवली ना, लय बेकार गोष्ट आहे. कारण की लोकायला आपल्या इकडचे लोक आहे जे आहे ना, आपल्या इकडचे म्हणजे पुऱ्या भारतातलेच, भारतातले काय सगळ्या जगातले तसेच असन. काही काही लोक ज्याला समजत नाही ते असे घेते किंवा जसं का बा 10 जन्मापासून यांना खाल्लंच नाही आहे, डायरेक्ट 10 जन्माचं लगे पुरा कोटा फुलच करून घेऊ राहिला आहे आता. तसं तुम्ही नका करू, जेवढं पाहिजे तेवढं घ्या. तुम्हाला पाहिजे असेल तर डबल जा, डबल आणा, डबल जा, डबल आणा. आमच्या हॉस्टेलात एक पोरगा होता, आमचे सिनियर होते ते. तर ते काय करत जाय, तिथं हातानंच घेणं राहत जाय. ते असे जेवत जाय ना तर ताटातनी एक शीत नाही उरू दे. 5-6 वेळा जाईन तिथं आणाले, पण ताटात उरू नाही दे. तर मग तसं राहायचं माणसानं. तुम्ही 10 वेळा जा तिथं आणाले आणि 10 वेळा बसा इथं, तरी पण उरू नका देऊ. कारण की कसं आहे, त्या अन्नासाठी लय जणांना मेहनत केलेली राहते. मग तुम्ही जर अन्न ते वाया घालत असाल ना, तर तुम्ही त्या लोकांची डिसरिस्पेक्ट करू राहिले जे ज्यानं याच्यासाठी घाम गाळला वर्षभर. त्या लोकांची कदर करा, त्या लोकांची रिस्पेक्ट करा की बा असे कोणते अनोळखी लोक आहे आमच्या ह्याच्यातनी, भारतातनी, की त्यानं एवढी मेहनत केली आणि तरी मला खायला भेटू राहिलं. तर एक चांगली गोष्ट आहे ते. काही काही जणं काय करते, जे जेवायला येते ना ते त्याच्या अगोदर प्रार्थना करते. ते तसं ते देव मानत नाही म्हणा मी, पण ते एक लई चांगले संस्कार आहे की ते त्या लोकांचा धन्यवाद करते ज्यानं मेहनत केलेली आहे. तसे ते देवाचा धन्यवाद करते, पण इनडायरेक्टली ते त्या लोकांचा धन्यवाद करणं आहे, कारण की त्याच्यातही देवच आहे ना. एक विचारधारा अशी आहे की ते सगळ्यातनी देव मानते, तर मग एक त्याही माणसातनी देवच आहे ज्यानं एवढी मेहनत करून यायला खायला देऊ राहिलं घरी बसल्या. पैसा वैसा काही नाही आहे इथं, इथं पैसा नाहीच आहे, काही किंमत नाही आहे पैशाची. तुम्हाला 2 पोळ्या दिल्या, त्यानं तुमचं पोट भरू राहिलं, बस तेच लई मोठी धन्यता आहे. आणि मला तर आभार माना वाटते की शेतकऱ्याचे, की ते पुऱ्या भारताला जगवू राहिले. राय ना ते एक टाईम उपाशी, एक टाईम उपाशी राहून आपण स्वतः एक टाईम उपाशी राहो, पण तरी पण आपण पुऱ्या देशाला जगू राहिलो, तर याच्यासाठी लय लय मोठी हिंमत पाहिजे. आणि मला आभार मानायचे आहे त्या शेतकऱ्याचे की जे किती काही त्याच्या बाप जाद्यानं कोणीही पण आत्महत्या करून काहीही करो त्यानं, तरी पण ते शेती सोडत नाही, लोकाले जगवाचं सोडत नाही, देशाले जगवाचं सोडत नाही. सर्वात मोठा देशाच्या अर्थव्यवस्थेचा आधार जर असेल ना शेती, आणि सर्वात मोठे हे शेतकरी, तर त्याच्या हक्कासाठी तुम्ही लढा, कारण की ते आपल्याला अन्न देऊ राहिले. कैसाही शेतकऱ्यावर अन्याय होत असेल ना तर तुम्ही बोला. आणि मेन म्हणजे अन्नाची डिसरिस्पेक्ट कधीच नका करू. अन्न तुमच्या ताटात येऊ राहिलं तर ते भारतातल्या कोणत्याही कोपऱ्यातनी एक शेतकरी राब राब राबू राहिला ते तुम्हाला खायला भेटू राहिलं. बस याची जाण ठेवा आणि शेतकऱ्याला सपोर्ट करा बस. आणि अन्न वाया नका घालू. अन्न पूर्ण ब्रह्म आहे म्हणते, आणि खरंच आहे. या जगात देव नाही पण अन्न आहे. चला, एवढंच बोलायचं होतं. भेटू पुढच्या व्हिडिओत.